पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. मध्य रेल्वेवरती 3 दिवस मेगा ब्लॉक असणार आहे. ठाण्यामध्ये 63 तर सीएसएमटी मध्ये 36 तासांचा ब्लॉक असणार आहे. गुरुवारपासून मध्य रेल्वेवरील 930 लोकल फेऱ्या रद्द करण्यात आल्यात. ठाण्यामध्ये 63 तासांचा तर सीएसएमटीत 36 तासांचा ब्लॉक असणार आहे. ठाणे फलाटांची लांबी आणि रुंदी वाढवण्याचं काम आता सुरू आहे आणि त्यामुळं हा मेगा ब्लॉक घेण्यात आलेला आहे. तर ठाणे दादर या ठिकाणची दृश्य आपण पाहतोय. सीएसएमटी मध्ये देखील आपल्याला पाहायला मिळतंय. या ठिकाणी काहीशी गर्दी पाहायला मिळते, मात्र रेल्वे प्रशासनानं आवाहन केलेलं आहे आणि या आव्हानाला देखील आता मुंबईकरांनी प्रतिसाद दिल्याचं पाहायला मिळतंय. तर या सगळ्या संदर्भात सविस्तर माहिती जाणून घेऊया. शुभम उमाळे आमचे प्रतिनिधी जोडले गेलेले आहेत. शुभम, 3 दिवस हा मेगा ब्लॉक असणार आहे. ठाण्यामध्ये 63 तर सीएसएमटी मध्ये 36 तासांचा हा ब्लॉक असणार आहे. या क्षणाचे काय चित्र नवी मुंबई आणि सोबतच ठाणे सीएसएमटी मध्ये कशा पद्धतीने पाहायला मिळत आहेत?
अगदी बरोबर तेजस, बघायला गेलं तर ब्लॉकची जी सुरुवात आहे काल रात्री 12 वाजता झालेली आहे आणि तो जो ब्लॉक आहे ठाणे या ठिकाणावर सुरू आहे आणि आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात तिथे सुद्धा रेल्वे प्रशासनाचं सर्व काम सुरू आहे. आणि आज रात्री 12 वाजता जे आहे छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस इकडचा ब्लॉक सुरू होणार आहे. प्लॅटफॉर्म नंबर 10 आणि 11चं रुंदीकरणाचं काम सुरू होणार आहे या ठिकाणी. आणि बघू शकतो की खूप मोठ्या प्रमाणामध्ये जे आहे रेल्वे प्रशासन या मागे जे आहे लागलेलं आहे. ज्या कामासाठी 5 ते 6 महिने लागतील ते काम मोजून 3 दिवसात म्हणजे काही तासामध्ये पूर्ण करणार असं त्यांनी आश्वासन दिलेलं आहे. सध्या आपण बघू शकतो छत्रपती शिवाजी महाराज टर्मिनस या स्टेशनवर आपण आहोत. संध्याकाळचे 6 वाजून गेलेले आहे आणि त्याच कारणामुळे जे आहे नागरिक जे आहेत आपल्या कार्यालयातनं बाहेर निघालेले आहेत आणि आपल्या घरी जायला निघालेले आहेत, आपली ट्रेन पकडणार आहेत. सोबतच बघायला गेलं तर पूर्ण वेळापत्रकनुसार जे आहेत आज तरी ट्रेन इथनं सुटताना दिसून येणार आहेत. आणि सोबतच आज रात्री 12:30 वाजता CST स्थानकामधनं जो आहे हा ब्लॉक सुरू होणार आहे आणि उद्या जे आहे नागरिकांचे प्रचंड हाल होताना आपल्याला दिसून येणार आहेत. नवी मुंबईचा आपण समजा विचार केला तर नवी मुंबईमध्ये हार्बर रेल्वे आहे. आता सध्या हार्बर रेल्वे देखील वेळेत सुरू आहे. आज सकाळपासून वेळेत मध्ये सुरू आहे हार्बर रेल्वे आणि त्यामध्ये सुद्धा आज रात्री 12:30 वाजतापासून बदल दिसून येणार आहेत. तेजस,
अगदी शुभम, सीएसएमटी मध्ये प्रवाशांचं कशा पद्धतीनं प्रतिसाद पाहायला मिळतोय? रेल्वे प्रशासनानं आवाहन केलेलं आहे आणि यानंतर प्रवाशांचं काय म्हणणं आहे सर्व मेगा ब्लॉक जाहीर केल्यानंतर?
अर्थातच आजचा जो दिवस आहे तो मुंबईकरांसाठी थोडा सुखद गेला आहे, कारण की ट्रेन जे आहेत CST पर्यंत पोहोचत आहेत, मात्र उद्यापासून त्यांचे हाल होणार ही एक गोष्ट स्पष्ट झाली आहे. आणि एक अजून गोष्ट की मुंबई विद्यापीठाने जे आहेत उद्याच्या BMSच्या आणि इंजिनिअरिंगच्या परीक्षा होणार होत्या त्या देखील पुढे ढकललेल्या आहेत आणि त्यांनी असं सांगितलंय की लवकरच त्याबद्दलची तारीख देखील जाहीर करू. सोबतच बघू शकतो कुठेतरी मुंबईकरांना असं वाटत आहे की हा ब्लॉक आत्ता नव्हता घ्यायला हवा होता, गणपतीच्या किंवा दिवाळीच्या सुट्टीत घ्यायला हवा होता, कारण की उन्हाळ्याच्या सुट्ट्या सुरू झालेल्या आहेत आणि त्याचमुळे नागरिक जे आहेत गावाकडनं मुंबईकडे येत असतात आणि त्यांचा प्रवास करत असतात. आणि मुंबईमध्ये आपण बघू शकतो मोठ्या प्रमाणात जी गर्दी आहे ती सुद्धा दिसून येत आहे. गेटवे ऑफ इंडिया असेल, मरीन ड्राईव्ह असेल या ठिकाणी. आणि त्याच अनुषंगाने नागरिक पोहोचण्यासाठी रेल्वेचा आधार घेत असतात, रेल्वेने या ठिकाणी पोहोचत असतात. आणि या सर्व पार्श्वभूमीवर जे बघायला गेलं तर जे दैनंदिन काम करणारे लोक आहेत ज्यांना वर्क फ्रॉम होम वगैरे देण्यात आलेलं आहे त्यांनी कुठेतरी मुंबईमध्ये येणं आपल्या नोकरीसाठी टाळलेलं आहे आणि पर्यायी मार्ग वापरत आहेत आणि वर्क फ्रॉम होम करत आहेत. तेजस.
अगदी धन्यवाद शुभम आपण दिलेल्या माहितीसोबत. अजून.